मला एक नेहमी गोष्ट जाणवते माझ्या फील्डमध्ये 8 वर्षामध्ये की तुमची तुमच्या कलेवर जर श्रद्धा असेल तर ती श्रद्धा तुम्ही मेंटेन, म्हणजे श्रद्धा ठेवा, तुम्हाला सगळं मिळत जाईल, तुम्हाला कामं मिळत जाईल, तुम्हाला तुमचे मुबलक पैसे मिळत मिळत जातील आणि तुमच्याकडे कामं येत राहतात.
हम्म. हम्म. खरंय. म्हणजे
आता बाहेर आता अशी खूप कलाकार आहेत माझ्या वया एवढे की ज्यांची कामं प्रचंड खूप चांगली आहेत, म्हणजे खूप छान काम करतात ते, मला त्यांचं काम खूप आवडतं, पण त्यांच्याकडे कामं नाहीयेत.
हम्म. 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 हम्म.
का? तर हा फरक असतो की एखाद्या कलाकाराकडे ना, म्हणजे देव देताना असं थोडंसं नाही का की कला दिली आहे ना मग तुला व्यवसायाचं नॉलेज थोडं कमी असं, किंवा कलाकार थोडा नसतो, त्याला असं काही पैशाशी घेणं देणं नसतं, मी माझी कला आणि तुम्ही कौतुक करा तेवढीच माझी पावती.
<laughs> हा. नाही नसतं त्याचे. हो, खरंय खरंय. हो.
तर हे थोडंसं सोडायला लागतं, कारण की थोडं प्रॅक्टिकल बनायला लागतं की तुम्हाला हा तर इवन करायला लागतात.
आजच्या जगात राहायचं असेल, तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर या सगळ्या गोष्टी बॅलन्स कराव्याच लागतात. नमस्कार, piyu the storyteller या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मी प्रियांका तुमची होस्ट स्वागत करते. आजच्या भागात आपल्या ज्या गेस्ट आहेत त्या म्हणजे tejashree shinde.
नमस्कार,
तेजश्री, तुझं मी मनापासून स्वागत करते आपल्या एपिसोडमध्ये.
thank you,
या एक उत्कृष्ट आर्टिस्ट आहेत आणि पेटल्स वॉल आर्ट या नावाने त्या साध्या साध्या भिंती सुद्धा अतिशय आर्टिस्टिकली पेंट करून त्या अक्षरशः जिवंत करतात. तेजश्री यांनी अभिनव कला महाविद्यालयातून GD arts complete करून त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात एशियन पेंट्समधून सुरुवात केली आणि गेले 8 वर्ष wall painting या क्षेत्रात काम करून त्यांनी आपलं एक स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलंय. तशा गुणी कलावंताचं मी स्वागत करते.
thank you.
तर आजच्या भागात आपण बघणार आहोत तिचा आजपर्यंतचा प्रवास आणि वॉल आर्ट म्हणजे नक्की काय आणि त्यामध्ये काय ट्रेंड्स आहेत, तिला काय चॅलेंजेस फेस करावे लागतात याबद्दल. चला तर मग सुरुवात करूया. तर तेजश्री, तुझा वॉल आर्ट या क्षेत्राकडे पाऊल ठेवायचा प्रवास कसा सुरू झाला?
ओके, सो लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. एलिमेंटरी, इंटरमिजिएट, 7वी 8वी मध्ये भरपूर, म्हणजे त्याच्यामध्ये मला चांगले ए ग्रेड मिळाली होती. आणि माझे बाबा जे आहेत त्यांना पण चित्रकला, त्यांनी कलाक्षेत्रात असं काही काम केलेलं नाहीये, पण त्यांना चित्रकलेची आवड होती. मग जेनेटिकली माझ्यामध्ये पण चित्र काढायची आवड, मग ते नेहमी माझं असं कौतुक करायचे की अरे हिची चित्रकला खूप चांगली आहे.
हम्म. हम्म.
तर मग 10वी नंतर मला चांगले मार्क्स मिळाले, मग मी अभिनवला ऍडमिशन घेतलं.
हम्म.
आणि अभिनवला ऍडमिशन घेतल्यानंतर तिथे भरपूर म्हणजे फाउंडेशन कोर्स असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक गोष्टी कळतात की तुम्ही कसं चित्र रेखाटलं पाहिजे किंवा काय, थोड्या तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतात.
खरे. हो.
तर त्या काळामध्ये 10वी झाल्यानंतर साधारण एक फर्स्ट इयर म्हणजे फाउंडेशनला मी रिलेटिव्हच्या घरी जाऊन किंवा मित्रमैत्रिणींकडे जाऊन की एक छोटंसं वारली पेंटिंग केलं किंवा एक छोटासा कार्टून स्पायडरमॅन काढला, मिकी माऊस काढला, अशा गोष्टी करायला लागले. आणि मग नंतर आमच्या इकडे एक दादा आहे, तो एशियन पेंट्समध्ये wall painting करायच्या साईट्स घ्यायचा, म्हणजे नॉर्मल पेंट जो असतो पेंटर्स कडून करून घेतात ते.
बर. हो. ओके.
तर तो मला म्हटलं की तू माझ्या 1-2 साईट्सवर पेंटिंग करशील का? तर मी म्हटलं why not. मग मी तिथे जाऊन वारली पेंटिंग वगैरे केलं, ते त्याच्या कस्टमरला खूप आवडलं की अरे वा छान छान, एवढी लहान मुलगी आहे आणि इतकं छान पेंट करते.
अरे वा.
तर मी म्हटलं की अच्छा, आपण असं काहीतरी करू शकतो ह्या गोष्टीमध्ये. तर तेव्हा असं काही ठरवलं नव्हतं की मी ह्या गोष्टीचा व्यवसाय करेल किंवा बिझनेस डेव्हलप करेल.
बरोबर.
मग नंतर तोच दादा मला म्हटला की मग तू या साईटवर पण कर, मग साधारण 200 रुपये 500 रुपये असे ते मला द्यायला लागला, मी मागितले पण नव्हते. तर त्याने सुरू केलं असं. तर मग सेकंड इयरला जेव्हा गेले तर तेव्हा अजून माझा अभ्यास वगैरे वाढला. तर ते अभ्यास मॅनेज करता करता कॉलेज संपल्यानंतर कुठेतरी जाऊन वारली पेंटिंग कर किंवा त्या कस्टमरला जाऊन भेटून ये, अशा गोष्टी मी करायला लागले.
ओके.
आणि मग ते 500 रुपयांचे 1000 रुपये, 2000 रुपये असं व्हायला लागलं.
सो अशी तिथून तुझी कामाची सुरुवात झाली खरी.
कामाची सुरुवात झाली. आणि त्याच वेळी मग कधी कधी छोटे छोटे मोठे ऑर्डर्स घेत घेत मग मी स्वतःचा खर्च स्वतः भागवायला लागले आणि अशा प्रकारे सुरुवात झाली. आणि मग त्या सुरुवातीच्या काळात सुद्धा माझ्या आईचं असंच होतं की तू या क्षेत्रामध्ये नव्हतं करायला पाहिजे, तू सायन्स साईड घेऊन किंवा कॉमर्स साईड घेऊन काहीतरी चांगलं करायला पाहिजे होतं, तर तू काय सारसबागेच्या बाहेर जाऊन पेंटिंग विकणार आहेस का?
<laughs> बापरे.
तर अशा गोष्टी होत्या. आणि काही नातेवाईक पण म्हणायचे की कला हे छंद म्हणून ठीक आहे, ह्याचं प्रोफेशन ॲज सच आमच्या कोणी नातेवाईकांमध्ये पण कोणी ह्या गोष्टीमध्ये व्यवसाय केलेला नाहीये किंवा मुबलक पैसे मिळतील की नाही हा पण एक प्रश्न होता.
हो. ऍक्च्युली. डाऊट्स असतात. हो.
तरी मग अशा प्रकारे तरी सुरुवात झाली आणि मग नंतर त्याचा मोठ्या व्यवसायात आता रूपांतर झालंय.
मस्त. एक वॉल आर्टिस्ट आणि तेही त्यात मुलगी असं असताना एखाद्या ठिकाणी काम करताना, एखाद्या साईटवर काम करताना तुला काय चॅलेंजेसचा सामना करावा लागतो आणि तू ते कसं डील करतेस?
प्रचंड त्रास होतो ऍक्च्युली. म्हणजे स्टार्टिंगला अर्ली डेजमध्ये तो खूप त्रास व्हायचा, आता ते युज टू झाल्यामुळे इतकं काही वाटत नाही. कारण की साईट्सवरती 90% साईट्सवरती अशी सिच्युएशन असते की तिथे कार्पेंटर पण काम करतोय किंवा कधी कधी व्यसन करून आलेला एखादा पेंटर असतो तो त्याचं काम करतोय. असे 7-8 माणसं तिथे काम करतात आणि मला एक फिमेल आर्टिस्ट मी त्या साईटवरती पाऊल ठेवते जिथे वॉशरूम सुद्धा क्लीन नसतात ना बसायला जागा असते.
बरं.
अशा ठिकाणी जाऊन आर्ट करणं म्हणजे आर्ट ही गोष्ट खरं तर खूप पीस ऑफ माइंड आणि शांततेत करण्याची गोष्ट आहे.
ऍक्च्युली शांततेत करायची गोष्ट आहे.
पण या साईडनी ठोकाठोकीचा आवाज येतोय किंवा या साईडनी कोणतरी पेंटर काहीतरी कलकलच करतोय किंवा काय, अशा ठिकाणी जाऊन मला कामं करायला लागतात. ही एक गोष्ट झाली. नंतर काही काही पेंटर्स असतात ते मग बघतच बसतात किंवा व्हिडिओ काढत बसतात की कसं आर्ट करते ही मुलगी. कारण की म्हणजे मुलगी साईटवर येणं एक खूप वेगळी गोष्ट, त्यांच्यासाठी खूप वेगळी गोष्ट आहे.
खूप, हो, खूप वेगळी गोष्ट आहे म्हणजे. हा, एक्झॅक्ट.
किंवा कधी कधी ते आपल्याला इग्नोर करतात काही त्यांच्याकडनं काम करायचं असेल तर.
पण ते आता थोडं यूज टू झालेलं आहे की ठीक आहे बाबा, अशीच असणारी सिच्युएशन. म्हणजे 10% साईट्स अशा असतात ज्या फुल रेडी असतात किंवा तिथे क्लायंट स्वतः राहत आहेत, तिथे वॉशरूम क्लीन आहेत, तिथे जरा चांगलं वाटतं.
बरं.
पण अशा ठिकाणी मग स्वतःची सोय करणे, कुठेतरी वॉशरूम स्वतःच, क्लब हाऊस किंवा सोसायटीजमध्ये क्लब हाऊस असतात त्यामध्ये वॉशरूमची सोय करणे, ह्या गोष्टी कराव्या लागतात.
बरं.
पण खूप चॅलेंजिंग असतं. म्हणजे एखादा मुलगा वॉल आर्टिस्ट असेल आणि त्याला साईट्स घ्यायच्या तर त्याला प्रचंड स्वातंत्र्य आहे या फील्डमध्ये, पण मुलीला थोडंसं घाबरल्यासारखंच होतं.
आहेच आहे. हो हो.
इव्हन लिमिटेशन्स येतात आणि इव्हन आमच्या घरच्यांना सुद्धा टेन्शन राहतं की अरे ही एकटीच गेली आहे साईटवर, किंवा आता एवढे प्रकार घडतायत पुण्यासारख्या शहरात काही प्रकार आता कानावर येतात आपल्या, तर तेव्हा घरच्यांना सुद्धा टेन्शन राहतं.
लिमिटेशन्स येतात, थोड्या येतात. ऑब्व्हियसली. बरं. हो हो हो. खरंय खरंय.
मग 5-5 10-10 मिनिटाला घरून फोन की आहे का सगळं व्यवस्थित, तू बघ. मग अशा गोष्टी फेस करताना प्रचंड अवघड जातं, म्हणजे ॲज अ फिमेल की काय करता येईल, मग सोबत कोणाला तरी घेऊन जाणं, पण किती दिवस आपण डिपेंड राहणार.
एक्झॅक्टली असं होतं.
तर मग ह्या गोष्टीमुळे थोडंसं हिमतीनेच ह्याला सोल्युशन काढायला लागतं.
आता तुझं तू या ज्या क्षेत्रात आहेस तर त्यासाठी तुझ्या घरच्यांचा कसा सपोर्ट तुला मिळतो?
स्टार्टिंगला नव्हता सपोर्ट. ज्या प्रकारे मी सांगितलं की आई म्हटली तू सावलीतलं काम बघ, तू जॉब बघ, 9 to 5 काय असेल ते, हे साईड बाय साईड कर.
हो. <chuckles> हम्म. हम्म.
नाही असं डायरेक्ट नाही नाही म्हटली, पण तू कशाला या गोष्टींमध्ये.
डायरेक्ट नाही नाही म्हणत. शेवटी त्यांना मुलीची म्हणजे काळजी असते ना, काळजीच्या तिथे बोलतात.
काळजीपोटी पण असतं आणि म्हणजे आपले पॅरेंट्स जे असतात त्यांचं फायनल एक मनामध्ये हेच असतं की आपली मुलगी सेफ राहिली पाहिजे आणि तिला तिला लागतील एवढे पैसे तिला मिळाले पाहिजे.
सुरक्षित पाहिजे. एक्झॅक्टली. बरं.
तर त्यामुळे म्हणजे त्यांचा चांगलाच हेतू असतो, पण तरी पण विरोध असतो की तू साईट्सवर जाणं किंवा एखाद्या मुलीनी साईट्सवर जाणं.
खरंय खरंय. हम्म. हम्म.
त्यात जर तुम्ही जर व्हिडिओज पाहिले माझे ह्या गोष्टींचा wall painting करतानाचे, तर त्यात प्रचंड फिजिकल ऍक्टिव्हिटी असते.
हा. हो हो.
वरती चढणे, खाली उतरणे, वेगवेगळ्या पोझिशन्समध्ये बसून कधी कधी काम करायला लागतं.
चढून कलरिंग. हो. बरोबर आहे.
तर तो थोडासा दमछाक होते या गोष्टींमध्ये, तर ते नाही बघवत आपल्या घरच्यांना. तर तिचं असं होतं की नको, म्हणजे तू मुलगा असतीस तर कदाचित मी थांबवलं पण नसतं, पण नको करू किंवा साईड बाय साईड कर, अशा टाईपमध्ये होतं तिचं.
हम्म.
पण नंतर जशी जशी कामं मिळायला लागली किंवा थोडं एक साईड घेऊन एक साईड पूर्ण केल्यानंतर एक सुट्टी घ्यायची, मग दुसरी साईड घ्यायची, असं करत जेव्हा मी हे सगळं मॅनेज केलं तर तिचं पण असं होतं की अरे नाही, आता ती प्राऊडली सांगते सगळ्यांना की माझी मुलगी वॉल आर्टिस्ट आहे, किंवा ज्यांना काही कळत नाही त्यांना डायरेक्ट इंस्टाग्रामचं प्रोफाईल दाखवते की ते मोठे मोठे पेंटिंग्स बनवते.
हम्म. वा. <chuckles> हो. बरं. तर एखादी डेड वॉल आर्टिस्टिकली पेंट करून त्या जागेत कसा फरक पडतो?
ओके, तर आता कसं आहे की आत्ताच्या जनरेशनला भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इंटेरियर्स करून हवेत किंवा आता बोहो थीम म्हणून आहे, एक वेस्टर्न कल्चरमधली बोहो थीम आहे, ती मला माझ्या इंटिरियरमध्ये हवी आहे किंवा माझं घर युनिक कसं दिसेल, ॲस्थेटिक कसं दिसेल याकडे कल वाढलेला आहे जास्त.
हो हो, कल जास्त आहे.
आधी कसं आपण इसेन्शियल गोष्टी, एक सोफा ठेवला, डायनिंग टेबल ठेवला, एवढंच करत होतो.
हम्म हम्म.
पण आता ईच अँड एव्हरी वॉल मला डेकोरेट करायची आहे, असं सगळ्यांचा पर्पज असतो.
बरोबर.
तर कधी कधी काय होतं की अशा लिव्हिंग रूममध्ये किंवा बेडरूममध्ये एक वॉल असते की जिथे काय करायचं सुचतच नाही किंवा डेड वॉल म्हणतो आपण एक प्रकारे त्याला.
हो.
तर त्या डेड वॉलला काय करता येईल, तर काही सोल्युशन सापडत नसतं.
हम्म.
तर अशा वेळी एक कलाकार किंवा आर्टिस्ट नेहमी उपयोगी पडतो की तो परफेक्टली त्या घराची वाईब कॅच करून तुम्हाला सांगू शकतो की या वॉलवरती तुम्ही हे करू शकता किंवा मॉन्स्टेरा करा, किंवा मग त्या क्लायंटला सुद्धा कधी कधी त्यांची काही आवड असते की मला फ्लेमिंगो काढून हवा आहे किंवा मला या साईडला म्हणजे इथे माझा देवारा येतो तर इथे गाय वासरू हवंय किंवा काय.
बरोबर. हम्म. हो हो.
तर अशा वेळी नेहमी आर्टिस्ट कामी येतो.
बरोबर.
तर मग मी व्यवस्थित त्यांना सजेस्ट करते.
आणि आर्टिस्ट कसं नवीन ट्रेंड त्यांना माहिती असतात काय चाललंय आणि काय डिझाईन्स काय ट्रेंडिंग आहे.
आता काय चालू आहे म्हणजे आता मी आतापर्यंत 3500 प्रोजेक्ट केलेत, म्हणजे मी ऍटलिस्ट 3000 तरी घरं फिरलेली आहेत.
हो.
तर प्रत्येक घरामध्ये मला कळतंय की जशी जशी मी पुढे चालली की काय बदलत चाललंय आणि काय जुनं होत चाललंय किंवा काय कॉमन होत चाललंय.
हम्म. बरोबर आहे.
तर मी त्यानुसार त्यांना सजेस्ट करत असते आणि 3-4 ऑप्शन्स दाखवते की हे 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 आहे.
हम्म. बरं.
तर आणि नक्की 3 पैकी एक त्यांना आवडतोच.
हम्म.
आणि त्या पण सध्या पिंटरेस्ट आणि सोशल मीडियावर बघत असतात की काय चालू आहे किंवा काय नाही.
असतात. हम्म. बरोबर.
मग त्यातलं एक परफेक्टली त्यात तिथे मॅच होतं आणि ते आम्ही तिथे त्या वॉलला जागं करता येईल असं म्हणतो. आणि मग त्या वॉलचं म्हणजे इतकं एक रूपांतर होतं की ती वॉल कधी कधी सेल्फी वॉल होऊन जाते त्यांची, किंवा दिवाळीला तिकडे थांबून फोटो काढणे किंवा कुठल्याही बर्थडेजला किंवा काही ती डेकोरेटिव्ह वॉल असते तर त्याच्यासमोरच फोटो काढणे, अशी एक ती वॉल होऊन जाते.
हा हा. सेल्फी पॉइंट. हा. हो हो. हम्म.
आणि त्याच्यानंतर एक दुसरा भाग ह्याच्यामध्ये असा आहे की आता सोशल मीडिया किंवा इतर गोष्टींमुळे सुद्धा असेल की आताची जनरेशन 10% का होईना थोडंसं अध्यात्म किंवा देव या गोष्टी, स्पिरिच्युअल ह्या गोष्टींकडे वळत चाललेलं आहे.
स्पिरिच्युअल गोष्टींकडे जास्त आहे. हम्म.
तर वास्तुशास्त्रानुसार या भिंतीला काय असलं पाहिजे किंवा काय, तर असं त्यांना त्यांचे ज्योतिष गुरुजी सांगत असतात. तर समजा त्यांनी सांगितलं की हा फायर पॉइंट आहे दक्षिणेला, तर तुम्हाला इथे लाल रंग वापरायला लागेल. तर मोस्टली आपल्या घरांमध्ये नियरली व्हाईट रंग असतात, लाल भडक रंग कोण वापरत नाही.
हो हो, एवढा नाही, डायरेक्ट नाही वापर.
तर मग तो लाल रंग तिथे कसा आणायचा, तर मग तेव्हा आर्टिस्ट मदतीला येतो की मग तो आर्टिस्टिकली किंवा क्रिएटिव्हली तुम्हाला सांगतो की मग तुम्ही तिकडे जास्वंदाचं फुल पेंट करून घ्या, तर तो लाल रंग पण येईल आणि तिकडे एक डिझाईन पण येईल.
हा. करेक्ट.
म्हणजे ह्या दोन्हीचा जो एक सुवर्ण मध्य आहे तो एक आर्टिस्ट त्याच्यामध्ये गाठून देतो तुम्हाला तो सुवर्ण मध्य, आणि मग क्लायंट पण हॅप्पी आणि गुरुजींनी सांगितलेल्या गोष्टी पण होऊन जातात त्याच्यामध्ये.
हम्म. ते तुम्ही गाठता. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, जेव्हा एक माणूस 8 तास वेळ घालवून कष्टाने ते पेंटिंग क्रिएट करतो, तर त्या पेंटिंगला जे वेटेज आहे ते आर्टिफिशियल गोष्टींना नाहीये.
हम्म हम्म. खरंय. आणि त्यांनीच तो एक जिवंतपणा येतो ऍक्च्युली.
जिवंतपणा येतो आणि म्हणजे मी म्हणेन लाईव्हनेस जो आहे तो त्या गोष्टींमधनं असा दिसून येतो लगेच, की जो करून घेतो त्यालाच तो समजतो की अरे हे आर्टवर्क आहे.
हम्म. हो. करेक्ट आहे. अगदी अगदी. हो.
आणि आता खूप कलेची दाद देणारी लोकं वाढली आहेत किंवा कला ह्या गोष्टीला महत्त्व देणारी लोक वाढलेली आहेत.
आहेत आहेत. हं.
तर मग त्यांना लगेच कळतं की अरे, हे आर्टिस्टकडनं करून घेतलेलं आहे.
हो. आणि आता परत पूर्वीचे सगळे डिझाईन्स परत येत आहेत, संस्कृती आपली ते परत.
ही ॲक्च्युली एक सायकल आहे की आधी लोक काय करत होती, आधी म्हणजे समजा सायकल वापरत होती, तर आता मग नंतर सायकल नंतर गाडी आली, गोष्टी इलेक्ट्रिक गोष्टी आल्या किंवा काय, मग आता परत लोक सायकलकडे वळायला लागली.
हां. एक्झॅक्टली. हं, हं. रेव्होल्यूशन्स होत गेल्या त्या. हां. सायकलवर आलेत. हो.
तर त्या प्रकारे ह्या गोष्टी आहेत की आधी पण राजा महाराजांच्या काळामध्ये पिचवाई पेंटिंग म्हणून एक प्रकार होता, ज्याच्यामध्ये बेसिकली एक गाय असते, एक लोटस असतं आणि ह्या गोष्टीतच सगळं पूर्ण डिझाईन असतं.
हो. हं. ओके. हं. ओके. बरं.
तर ह्या राजा महाराजांच्या काळामध्ये त्यांच्या महालांमध्ये हे पेंटिंग्स असायचे आणि आता मला एव्हरी सेकंड क्लायंट ही रिक्वायरमेंट घेऊन येते की मला पिचवाई पेंटिंग करून हवे.
हं. हो का? <chuckles> बरं.
का तर घरामध्ये गाय वासरू असणं, कामधेनू गाय असणं हे खूप शुभ आहे आणि ते बघून फ्रेश पण वाटतं आणि ॲज अ डिझाईन म्हणून पण ते छान वाटतं.
शुभ. हं. हो. छान वाटतं ते. खरंय.
तर ही ती सायकल परत आली आहे की आता मग ते थोडं वेस्टर्न कल्चर सोडून थोडं ट्रॅडिशनल, बाबा आमच्याकडे ते राजा महाराजांच्या काळातलं पेंटिंग हवंय.
हं, हं. हो. हो.
तर ही ती सायकल डेव्हलप होत जाते आणि आवडत जातो लोकांना.
बरं. तर वॉल आर्ट पेंटिंग करण्याबरोबरच तू आणखीन काय करतेस?
हा खूप मोठा गैरसमज आहे की वॉल आर्टिस्ट किंवा कलाकार हा फक्त पेंटिंग्स करतो किंवा wall painting करतो आणि ह्याच्यातनं अर्निंग्स करतो. तर हे तर आहे, म्हणजे प्रायमरी बिझनेस हाच आहे की आम्ही पेंटिंग्स करतो आणि पैसे कमवतो किंवा काय.
हं.
पण ह्याच्यासोबत भरपूर गोष्टी आहेत. आता भरपूर IT companies आहेत किंवा त्यांचे CSR जे ब्रॅकेट असतं त्या CSR मधून व्हॉलेंटिअर एंगेजमेंट प्रोग्राम्स असतात.
हं.
तर असे CSR जे आहेत ते भरपूर अंगणवाड्या किंवा दुर्गम भागांमधल्या शाळा ज्या असतात तर त्या डेव्हलपमेंटचं काम करत असतात.
बरं. ओके.
तर शाळा म्हटले की त्यांचा जो अभ्यासक्रम आहे त्या शाळेतल्या मुलांचा, तर तो आम्ही वॉलवर रेखाटतो आणि म्हणजे त्याचे आउटलाईन्स बनवतो आणि जे एम्प्लॉईज असतात ते ते पेंट करायला येतात आणि त्या भिंती आम्ही रंगेबिरंगी करून देतो.
हं. ओके. हं. सजवतात. हं.
तर ह्यामध्ये जो मधला पार्ट आहे की ते सगळं मॅनेज करणं, की काय अभ्यासक्रम आहे तो उतरवणं त्या भिंतींवरती, ते एम्प्लॉईज जे येतात त्यांना गाईड करणं की कुठे कुठला कलर भरायचा आहे, कसं भरायचं आहे, त्याला फिनिशिंग करणं, हे सगळं काम माझ्याकडे असतं.
हं. करेक्ट. अच्छा.
तर अशा भरपूर साऱ्या कंपन्या आहेत की ज्यांच्याबरोबर मी हे सुद्धा काम करते.
ओके. काम कर.
दुसरी गोष्ट की मोठमोठे ब्रँड्स असतात, बाईक्सचे ब्रँड्स असतील किंवा वेगवेगळ्या कॉस्मॅटिक्सचे ब्रँड्स असतील, त्यांचा जो लॉन्चिंग इव्हेंट असतो, काही काही पुण्यामध्ये घडतात मोठमोठ्या रिसॉर्ट्सवर, तर त्या लॉन्चिंग इव्हेंटसाठी पण आर्टिस्टला बोलवलं जातं की त्या ब्रँडच्या मागे काय हिस्ट्री आहे किंवा त्या ब्रँडचं काहीतरी त्यांना एका कॅनव्हासवरती आपण रेखाटून द्यायचं आणि त्या इव्हेंटसाठी आलेल्या लोकांना त्यामध्ये एंगेज करायचं की तुम्ही पण पेंट करा.
हं. हं. बरं. ओके. म्हणजे थोडक्यात त्याची जर्नी का?
हा, त्याची हिस्ट्री की आता समजा एक बाईक असेल तर ती बाईक जी आहे ती कुठे सुरुवात झाली, मग त्यांची कंपनी मग नंतर कशी डेव्हलप होत डेव्हलप होत गेली किंवा आता ती काय स्टेजवर काम करते, तर ती सगळी हिस्ट्री रेखाटायची एका आर्टिस्टने.
हिस्ट्री कशी सुरुवात झाली आणि कुठपर्यंत आली? ओरिजिन हां. बरं, बरं. बरं. हं.
आणि मग जे लोक येतील इव्हेंटसाठी, म्हणजे जे त्यांचे क्लायंट्स असतील, त्यांना एंगेज करायचं त्या कॅनव्हास पेंटिंगमध्ये.
ओके.
तर त्या कॅनव्हास पेंटिंगमध्ये त्यांना एंगेज केल्यावरती त्यांना पण त्याची हिस्ट्री समजते आणि हे एक सोशल मीडियासाठी खूप मोठा कॅची पॉईंट होतो की अरे की काहीतरी आर्टिस्टिक काहीतरी वेगळं आहे.
हो. काहीतरी वेगळं आहे आणि एंगेजिंग आहे मेन, जे बघायला तर त्यांच्यासाठी पण.
हो. हां, तर ह्या गोष्टीमध्ये माझी किंवा एखाद्या आर्टिस्टची भरपूर मदत होते. तर आता रिसेंटली मी एक अंतरपाट पेंट केला, ज्याच्यामध्ये खूप युनिक गोष्टी की आम्हाला केळीच्या पानांचं हवंय किंवा त्याच्यामध्ये गाय हवी आहे, त्याच्यामध्ये लोटस हवे, तर असं त्यांच्या म्हणजे माझ्या वॉल आर्टमध्ये पाहिलेलं डिझाईन त्यांना त्यांच्या अंतरपाठवर हवं होतं.
अरे वाह! हं, हं. <chuckles> ओके.
तर मग ते अंतरपाठवर मी त्यांना करून दिलं.
अरे वाह!
किंवा आता खूप साऱ्या ठिकाणी आम्हाला बाईक्स पेंट करून हव्यात किंवा काय, तर बाईकवरती म्हणजे बाईकच्या टाकीवरती किंवा जे बाकीचे पार्ट्स असतात पुढच्या साईडला, तर त्या एका थीममध्ये त्यांना कधी कधी येतात.
हं. हो. पुढे पुढच्या साइडला. हं.
रिसेंटली आम्ही शंकराच्या थीमवरती पूर्ण बाईक पेंट केलेली आहे की साईडच्या पॅनल्सवर आम्ही त्रिशूळ वगैरे काढला किंवा काय, तर असे वेगवेगळे प्रोजेक्ट्स असतात.
ओह! लव्हली. मस्त. हं.
तर माझ्याकडे बाहेर देशातनं पण भरपूर ऑर्डर्स येतात.
अरे वाह! बरं.
अमेरिकेमध्ये सियाटेल म्हणून आहे, तिथे मी आता रिसेंटली 10 पेंटिंग्स पाठवले.
हो.
तर त्या लोकांना ते फिजिबल नाही की मी तिकडे जाईल आणि पेंट करेल, ते खूप कॉस्टली जातं.
हो, करेक्ट.
तर ते मला सांगतात की मग तू छोट्या याच्यावर आम्हाला पेंट करून दे, ते रोल करून मग तू शिप कर आणि मग मी तिकडे फ्रेम करून घेते.
कॅनव्हास. ओके.
तर हे कॅनव्हास पेंटिंग पण एक तिसरा ऑप्शन आहे. आणि चौथा ऑप्शन असा आहे की मी जे करतेय ते भरपूर लोकांना शिकायचंय की तू काय केलंयस नक्की शिक्षणामध्ये, हा प्रश्न प्रत्येक साईटवर मला विचारला जातो.
हं. हं, हं.
पण माझं शिक्षण आणि wall painting हे इतक्या म्हणजे पॅरलल नाहीये, थोडं हे डिजिटल आहे. मी जे शिकली येते त्याच्यात लोगो डिझायनिंग, वेब डिझायनिंग येतं आणि मी जे करते ते पूर्ण हँड पेंटिंग आहे.
हो. हं. Hand painting.
तर ह्याचा काही असा क्लास किंवा शिक्षण नाहीये.
हं.
तर मग मीच ह्याचे वर्कशॉप्स चालू केले की तुम्ही येऊन इथे वर्कशॉपमध्ये शिकू शकता की भिंतीवरती, म्हणजे तुम्ही जेव्हा चित्र एका छोट्या कागदावर काढता आणि जेव्हा भिंतीवर काढता त्या दोन्हीमध्ये ह्यूज डिफरन्स आहे.
ओके. हं, बरोबर.
प्रपोर्शन्सचा एक आहे किंवा कलरची क्वांटिटी तुम्हाला किती बनवायची आहे ह्या गोष्टीमध्ये पण खूप फरक आहे.
किती घ्यायची? ओके.
तर मी एक साधारण एक 2-2 3-3 तासाचे वर्कशॉप्स कंडक्ट करत असते.
ओके. हं.
तर त्या गोष्टीमध्ये मग भरपूर अर्निंग्स आहेत की wall painting करता करता तुम्ही साईड बाय साईड हे शिकवलं लोकांना तरीही त्या गोष्टीमधनं तुम्हाला मुबलक पैसे मिळू शकतात.
हं. आणि तेही आहे ना, ज्ञान जेवढं तुम्ही द्याल तेवढं तुमचं ते वाढतं.
द्याल तेवढं आपण वेगवेगळा. हा, मला वर्कशॉपमध्ये भरपूर अनुभव येतात की खूप चांगले चांगले आर्टिस्ट आहेत ज्यांचे बाबा फील्ड वेगळे आहेत, पण ते तिकडे आल्यावर त्यांची कला दाखवत आहेत की किती मस्त शेडिंग जमतंय यांना.
असंही होतं. हं. <chuckles> हो.
आणि सरप्राइझिंगली माझ्या वर्कशॉपला जी लोक येतात तो माझा टार्गेट ऑडियन्स 20 वर्षाची लोक किंवा 30 वर्षाची लोक असं आहे, पण माझ्या वर्कशॉप्समध्ये 40 वयापेक्षा जास्त ज्या महिला आहेत त्या माझ्या वर्कशॉप्सला येतात आणि त्यांना बाबा त्यांच्या घरात एक वॉल पेंट करायची आहे किंवा त्यांना आता थोडा वेळ मिळाला आहे आयुष्यात तर मग मी आर्टमध्ये काहीतरी करते, तर अशा महिला वर्कशॉप्समध्ये येतात.
हं. वाह! <chuckles> <chuckles> अशा करणार. तर या क्षेत्रात येणाऱ्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी तू काय सजेस्ट करशील, काय टिप्स देशील?
आत्ता तसं म्हणायला गेलं तर मी जेव्हा चालू केलं होतं या क्षेत्रामध्ये झिरो कॉम्पिटिशन होती, पण आत्ताच्या काळामध्ये अशी सिच्युएशन आहे की या क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन प्रचंड वाढलेली आहे.
हो.
तर माझ्या समोर अशी उदाहरणं आहेत की जे खूप भारी आर्टिस्ट आहेत, माझ्यापेक्षा त्यांची कामं खूप चांगली आहेत, पण त्यांच्याकडे कामं नाही आहेत. तर ह्या गोष्टीमध्ये असं आहे की एक 50 भिंती, 70 भिंती तुम्ही पूर्ण करेपर्यंत पेशन्स ठेवले पाहिजेत. त्या 70 भिंती तुम्ही केल्यानंतर तुम्हाला एक प्रोग्रेसिव्ह पाथ मिळेल आणि तुम्ही त्याच्यामध्ये पुढे पुढे जाऊ शकाल.
बरोबर.
तर पेशन्स ठेवले पाहिजेत. दुसरी गोष्ट कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे की सतत तुमचा हात चालू पाहिजे, तुम्हाला मोठमोठ्या स्केलवरच्या भिंती तुम्ही करता आल्या पाहिजेत तुम्हाला.
पेशन्स महत्वाचा. हो.
आणि दुसरी गोष्ट की एक नॉर्मल आर्टिस्टच विचार करू शकतो या गोष्टीमध्ये येण्याचा.
बरोबर.
तर आर्टिस्टला नेहमी ह्या पोझिशनमध्ये काम करायची सवय असते आणि वॉल आर्टिस्टला नेहमी या पोझिशनमध्ये.
हा.
तर हा पण एक खूप मोठा फरक असतो, कारण की मग पाठ दुखून येणे, पाय दुखून येणे असे प्रकार घडतात.
ओके.
तर जेव्हा तुम्हाला प्रॅक्टिस असेल रोज उभं राहून काम करायची, तर मग तुम्ही ते करू शकता.
हो.
म्हणजे हेल्थ वाईज पण तुम्ही चांगलं असलं पाहिजे की तुम्ही 8-8 तास उभं राहून काम करता आलं पाहिजे तुम्हाला.
करेक्ट, करेक्ट.
दुसरी मला एक नेहमी गोष्ट जाणवते माझ्या फील्डमध्ये 8 वर्षामध्ये की तुमची तुमच्या कलेवर जर श्रद्धा असेल तर ती श्रद्धा तुम्ही मेंटेन, म्हणजे श्रद्धा ठेवा, तुम्हाला सगळं मिळत जाईल, तुम्हाला कामं मिळत जाईल, तुम्हाला तुमचे मुबलक पैसे मिळत मिळत जातील आणि तुमच्याकडे कामं येत राहतील.
करेक्ट.
म्हणजे आता बाहेर आता अशी खूप कलाकार आहेत माझ्या वया एवढे की ज्यांची कामं प्रचंड खूप चांगली आहेत, म्हणजे खूप छान काम करतात ते, मला त्यांचं काम खूप आवडतं, पण त्यांच्याकडे कामं नाहीयेत. का? तर हा फरक असतो की एखाद्या कलाकाराकडे ना, म्हणजे देव देताना असं थोडंसं नाही का की कला दिली आहे ना मग तुला व्यवसायाचं नॉलेज थोडं कमी असं, किंवा कलाकार थोडा नसतो, त्याला असं काही पैशाशी घेणं देणं नसतं, मी माझी कला आणि तुम्ही कौतुक करा तेवढीच माझी पावती.
<chuckles> हा. नाही, नसतं तसे. हो, खरंय, खरंय. हो.
तर हे थोडंसं सोडायला लागतं, कारण की थोडं प्रॅक्टिकल बनायला लागतं की तुम्हाला हा तर इव्हन करायला लागतात.
आजच्या जगात राहायचं असेल, तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर या सगळ्या गोष्टी बॅलन्स कराव्याच लागतात.
म्हणजे बॅलन्स खूप महत्वाचा आहे या गोष्टी. सायमल्टेनियसली तुम्हाला सोशल मीडियावर तेवढंच ऍक्टिव्ह राहायला लागतं, म्हणजे माझ्या लागतं
बरोबर आहे. लोकांसमोर दिसावंच लागतं. तुम्ही काय काम करताय ते प्रेझेंट करणं खूप गरजेचं आहे सध्या.
गरजेचं आहे. तुम्ही म्हणजे दिखताय वो बिकताय, त्याप्रमाणे म्हणजे मी अर्ली करिअरमध्ये जेव्हा काम करत होते तर मी काम करायला लागले की मी त्याच्यातच म्हणजे कामच करत राहायचे आणि कम्प्लीट झाल्यावर मला तहान भूक सगळं विसरलेली असायची आणि कम्प्लीट झाल्यावर आठवायचं की अरे आपण एकही व्हिडिओ नाही घेतला, आता मग आपण दाखवायचं काय पुढच्या क्लायंटला.
एक्झॅक्टली. <chuckles> हो.
तर असं आहे. आणि हेच सोशल मीडियावर बघायला गेलं तर दुसऱ्या कुठल्या तरी स्टेटमधली लोक ज्यांच्याकडे कामं नाहीयेत ते एवढीशी चिमणी काढतात, त्याचे 10 व्हिडिओ बनवतात आणि टाकतात आणि त्याच्यावर व्ह्यूज खूप येतात, त्यांना कामं खूप जात आहेत.
हो. हो, हो. खरंय.
मग हे जरा कलाकारांनी सुधारलं पाहिजे की आपले व्हिडिओ जरा छान पद्धतीने काढणे, काम केलं पाहिजे, जमलं पाहिजे.
बरोबर. स्वतःवर थोडं काम केलं पाहिजे, स्वतःच मार्केटिंग करायला जमलं पाहिजे, थोडं
हा, एक्झॅक्टली, स्वतःचं मार्केटिंग तुम्हाला करता आलं पाहिजे.
करणं जमलं पाहिजे.
तर ही एक खूप मोठी आणि खूप महत्वाची गोष्ट आहे जी मी पण 1-2 वर्ष करत नव्हते.
खरंय.
मी आता रिसेंटली चालू केलंय की व्हिडिओज काढणे किंवा काय.
ऍक्च्युली मी तुझे व्हिडिओज बघूनच तुला कॉन्टॅक्ट केला.
हा, एक्झॅक्टली.
<laughs> सो अशी आमची ओळख झाली होती.
हा, एक्झॅक्टली. तर ते व्हिडिओज तुमचे तेवढे कॅची आले पाहिजेत किंवा तुमचं काम आहे मान्य आहे, पण ते तुम्हाला शो पण करता आलं पाहिजे.
खरंय. सो बरोबर,
आत्ताच्या दुनियेमध्ये शेवटी तेच दिखता है वो बिकता है, त्या प्रकारे.
ते तर आहे. <laughs> सो तू इतके वर्ष या क्षेत्रात काम करतेस, तर वेगवेगळ्या क्लायंट्स बरोबर तू काम केलं असशील, सो त्यांचे एक्सपिरियन्स आम्हाला ऐकायला खूप आवडतील, गमतीदार एक्सपिरियन्स.
हो, नक्की. स्टार्टिंगला मला खूप स्ट्रगल्स फेस करायला लागले या गोष्टीमध्ये, पण आता म्हणजे कसं झालंय की कलाने थोडंसं पडद्यामागे गेली आणि रोजचे जे क्लायंट्स मला भेटतात किंवा मी त्यांच्या घरी जाते, त्यांना अनुभवते, हे खूप गमतीशीर असतं कधी कधी, की म्हणजे त्यांच्या रिक्वायरमेंट्स प्रचंड, म्हणजे ते कधी कधी मॅच करणं थोडं फनी होऊन जातं.
ओके.
किंवा नवरा बायकोचं कधी कधी पटत नसतं की अरे मला जास्वंदाचं फुल हवंय आणि नवऱ्याला मला रातराणीचं फुल हवंय, असं असतं.
<laughs> वेगळं हवंय.
म्हणजे आता समहाऊ मी एका क्लायंटकडे काम करते आणि मी त्यांच्याकडे मोर काढतेय समजा, तर क्लायंट असं पण असतं की आमचं आडनाव मोरे आहे तर तुम्ही 2 मोर काढा, असे फनी क्लायंट्स आहेत.
हो. <laughs> हो.
किंवा आम्हाला उत्तरेकडून वायव्येला जाणारं पाणी दाखवायचं तर तुम्ही त्या प्रकारे डिझाईन्स आम्हाला सांगा, असे वाले क्लायंट्स आहेत.
अरे बापरे. हो.
किंवा काही काही क्लायंट्स आहेत की कंप्लीट 90% पेंटिंग कंप्लीट झाले, 95% पेंटिंग कंप्लीट झाले तरी त्यांची काहीच रिॲक्शन नसते की आवडतंय नाही आवडतंय किंवा काही चेंजेस हवेत.
अच्छा. हो ना.
मग त्या क्लायंटला थोडं रीड करणं अवघड जातं की काय करायचं, किंवा मग 100% झाल्यावर ते ओके असतात, अरे बाबा छान झालंय वगैरे. आता मी सांगितल्याप्रमाणे की एक लेडीज आहे, तिचा बिझनेस आहे, तिचा नंबर तुम्हाला सोशल मीडियावर दिसतोय, तर असे भरपूर क्लायंट्स किंवा भरपूर लोक असतात की टाइमपाससाठी पण फोन करतात की मग तुमचा रेट काय आहे किंवा काय.
हो.
तर ते आधी खूप टफ जायचं, पण आता एक मिनिटात कळतं की समोरचा क्लायंट कुठल्या दृष्टीने आपल्याला फोन करतोय किंवा टाइमपाससाठी फोन करतोय किंवा त्यांना जेन्युअनली ते करून घ्यायचंय किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळून येतात.
हो. कळायला लागतात आता.
पण मग हा एक ड्रॉबॅक आहे की बाबा मुलगी दिसतेय तर मग लावा फोन, मग करा फोन, बोला
एक सोशल मीडियाचं म्हणतात ना, एक पॉझिटिव्ह गोष्ट पण आहे आणि एक निगेटिव्ह गोष्ट पण आहे.
आहे. तशी निगेटिव्ह गोष्ट पण आहे.
ते
माझ्या खूप जुन्या, म्हणजे ऍक्च्युली जुन्या कस्टमर खूप लक्षात राहतात नेहमी, कारण की तेव्हा आपण स्ट्रगल करत असतो.
हो हो.
तर शनिवार पेठेमध्ये मी एकांकडे काम केलं आहे आणि त्यांच्याकडे तेव्हा मी खूप लहान होते आणि एक कृष्ण काढला होता आणि बाहेर वारली पेंटिंगमध्ये दशावतार काढले होते.
बर.
तर त्या मॅडमला माझं इतकं काम आवडत होतं, तर त्या प्रत्येक कृष्ण जयंतीला मला आदल्या दिवशी रात्री 12 वाजता त्या कृष्णाच्या फोटो समोर एक पंती ठेवतात, फोटो काढतात आणि मला पाठवतात आणि खाली लिहितात की ह्या कृष्णाची जन्मदात्री तू आहेस, त्यामुळं हा पहिला फोटो तुला मी पाठवते.
अरे किती छान. So sweet. <chuckles> किती छान. <chuckles>
म्हणजे त्या एज देत थोड्या, पण असं म्हणजे इतकं त्यांना माझं काम, हा नंबर वगैरे शोधून ते पाठवतात.
आठवणीने अगदी तुला पाठवत. <chuckles>
म्हणजे असे खूप छान छान अनुभव सुद्धा आहेत.
सो तू इतक्या वर्षाच्या अनुभवामध्ये तुझा आवडता प्रोजेक्ट कुठला आहे? इतके तू प्रोजेक्ट केलेस त्यामधला?
ओके. आता खूप आवडीचे प्रोजेक्ट्स येतात ऍक्च्युली, कारण की आता सगळं स्मूथ प्रोसेस असते किंवा काय कसं बोलायचं कळतं, रेट्स कळतात. पण आधी जेव्हा मी कॉलेजला होते, माझा कॉलेजचा टायमिंग होता 1 ते 7, दुपारी 1 ते 7.
बर.
आणि मला त्यावेळी प्रोजेक्ट आला होता पुण्यामधलं खूप प्रशस्त हॉटेल आहे रॅडिसन ब्लू म्हणून, जे हिंजवडीमध्ये. तर त्यांच्या हॉटेलच्या समोर एक 5000 स्क्वेअर फीटची भिंत होती आणि which is huge.
ओके.
म्हणजे रोज मी 50 आणि 40 स्क्वेअर फीट कव्हर करते किंवा 100 स्क्वेअर फीट ह्यूज असतं माझ्यासाठी. पण 5000 स्क्वेअर फीट आले तर थोडंसं असं खूप गोंधळल्यासारखं झालं तेव्हा.
हो, प्रचंड मोठं.
आणि मग ह्यांना तेव्हा तर माहित नव्हतं हे परचेस ऑर्डर काय असतं, बिल कसं द्यायचं किंवा आपण कसं प्रेझेंट व्हायचं एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये गेल्यावर. त्या मोठ्या मोठ्या लोकांच्या मीटिंग्स असतात, मग ते आपले रेट थोडे निगोशिएट करतात.
बरोबर.
तर ह्या गोष्टी काहीच माहिती नव्हत्या. तर त्या कामातनं भरपूर शिकायला मिळालं मला की बिल कसं बनवायचं किंवा आपण कोटेशन कसं पाठवायचंय त्या माणसाला, किंवा त्या माणसाने अजून कडनं कोटेशन घेतलेले होते, पण ते मला पास झालं काम.
बरं.
आणि मला वाटलं नव्हतं मला पास होईल ते काम, पण मला मिळालं ते काम. आणि त्याची अमाऊंट पण ह्यूज होती आणि काम करणं पण खूप मोठं होतं.
मोठं होतं काम.
तर व्हायचं असं की आमच्या कॉलेजला 1 ते 7 येणं कंपल्शन होतं, म्हणजे तुम्ही जास्त सुट्ट्या नाही घेऊ शकत.
बरं.
तर माझ्याबरोबर अजून 4 जणांना मी न्यायचे कॉलेजमधलेच माझे फ्रेंड्स, आणि त्यांना पर डे नुसार पेमेंट करायचे. मग आम्ही रात्रभर ते पेंटिंग करायचो आणि नोव्हेंबर डिसेंबर होता, प्रचंड थंडी आणि बाहेर काम होतं, आणि ते आम्ही पेंट करायचो.
थंडीचे दिवस.
दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता बसमध्ये बसायचो, 1 वाजता कॉलेजला यायचो.
बापरे.
1 वाजता मग ते पूर्ण दिवस कॉलेज, कधी कधी कॉलेजमध्ये झोपायचो.
<chuckles>
आणि मग 7 वाजता परत मग जेवून वगैरे परत साईटवर हिंजवडीला यायचो, म्हणजे टिळक रोड टू हिंजवडी बसने जायचं परत.
बापरे. हो.
तेव्हा गाड्या पण नव्हत्या, गाडी नव्हती.
नव्हत्या.
तर मग तिथून मग परत रात्रभर ते काम करायचं. म्हणजे तेव्हा हे कुठे ना की हेल्थ वगैरे जाऊ दे, जागरण तर जागरण, तेव्हा म्हणजे आपलं सळसळतं रक्त असतं.
एवढं असं काही नसतं त्यावेळेस विचार. अगदी अगदी.
तर मग अरे मग तेव्हा मेमरीज क्रिएट होतात की आम्ही रात्रभर जागून पेंटिंग केलं असं वगैरे.
<chuckles>
तर ते पेंटिंग कम्प्लीट झालं आणि त्या तिथे खूप मोठे मोठे लोक होते, त्यांनी ते पेंटिंग झाल्यावर आम्हाला सगळ्यांना आर्टिस्टला घेऊन बसले, आमच्या बरोबर कॉफी चहा वगैरे पिला, ब्रंच वगैरे केला आम्ही. तर ती खूप मोठी अशी छान मेमरी आहे माझ्यासाठी की आम्ही एवढं लहान आहे तरी तुम्ही आम्हाला इतका रिस्पेक्ट दिला आणि एवढं मोठं काम मला मिळालं.
आठवण आहे. <chuckles> हो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्या वयात सुद्धा तू बाकीच्यांना सुद्धा रोजगार मिळवून द्यायचं काम केलंस, म्हणजे मोठी गोष्ट आहे.
हा, मिळवून द्यायचंय. हो. इव्हन त्याच वर्षी आमची कॉलेजमधनं राजस्थानला ट्रिप निघाली होती आणि आम्ही असं होतं की घरी कुठे 13 आणि 15 हजार रुपये मागणार. <laughs> तर मग आम्ही अशी कामं करायचो आणि मग इन्स्टॉलमेंट्समध्ये ते पैसे भरायचो आणि मग आम्ही अशा ह्याने ट्रिपला गेलो.
मस्त. <laughs> मस्त, फारच छान तुझी जर्नी आतापर्यंतची आणि खरंच एक इन्स्पिरेशन म्हणता येईल या सगळ्या गोष्टी.
हो.
आणि तुझ्या सगळ्या करिअरसाठी आणि तुझ्या नवीन प्रोजेक्टसाठी wish you all the best.
Thank you.
आजचा एपिसोड फार छान झाला आणि आपल्या प्रेक्षकांना नक्कीच काहीतरी इन्साइट्स मिळाले असणार आहे की तुम्ही आपल्या कलेचं सुद्धा तुम्ही एका बिझनेसमध्ये रूपांतर करू शकता.
Thank you. व्यवसायामध्ये. हो, नक्कीच.
सो तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि thank you so much आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल.
Welcome. Thank you.
आणि piyu the storyteller या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.